विधान परिषदेत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मांडलं. डाव्या कडव्या माओवादी संघटनांवर या प्रस्तावित कायद्यानं बंदी घातली जाणार आहे. मात्र थेट कारवाई करण्यापूर्वी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती तसंच सरकारी वकील यांचा समावेश असलेलं एक सल्लागार मंडळ स्थापन केलं जाईल. त्यांच्यासमोर सर्व पुरावे सादर केले जातील. त्यांनी शिफारस केल्यानंतरच एखाद्या संघटनेवर बंदी घातली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यातल्या नगरपरिषद, महानगरपालिका शाळांमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नोकरीला लागलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन किंवा एकात्मिक निवृत्तीवेतन अशी कोणतीही एक योजना अद्याप लागू झालेली नाही. त्यांना अशी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंबंधी सकारात्मक निर्णय येत्या एक ते दीड महिन्यात घेण्याचं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत दिलं. एकूण चारशे चाळीस शिक्षक आणि अकरा हजार एकशे सहासष्ट शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबाबत हा निर्णय आहे. सरकार याविषयी तत्काळ कारवाई करेल, असं ते म्हणाले. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा अर्थात एम एच टी सी ई टीच्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अठ्ठावीसाव्या सत्रातील परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकवीस प्रश्नांमध्ये त्रुटी आढळल्यानं यासाठी जबाबदार असलेल्या तीन सदस्यीय समितीची सेवा खंडित करण्यात आली, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. राज्यात दूध भेसळीला